शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय खेळाडू मंजिरी अलोणे यांची खास मुलाखत. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. युवा विकास केंद्र संचालित एकलव्य धनुर्विद्या अकादमी नांदगाव खंडेश्वरची आंतरराष्ट्रीय खेळाडू मंजिरी अलोणे हिला राज्य शासनाच्या 2023-24च्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त झाला आहे. नुकताच बालेवाडी पुणे येथे मंत्री आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, 3 लक्ष रुपये रोख बक्षीस देऊन तिला सन्मानित करण्यात आले. मंजिरीची सुरुवात एकलव्य गुरुकुल स्कूलमध्ये वर्ग सहावीच्या शाळा प्रवेशापासून झाली. मंजिरीने सुरुवातीला इंडियन राऊंड प्रकारात धनुर्विद्या खेळाची सुरुवात केली. काही महिन्यातच मंजिरी राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेकडे वळली. याच मैदानातून तिने आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली. अनेक स्पर्धा गाजवल्या. तिच्या या कामगिरीबद्दल संस्थेचे मुख्य मार्गदर्शक शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त सदानंद जाधव, मार्गदर्शक NIS coach Amar Jadhav, Vilas Marodkar, Anup Kakade यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
नुकताच महाराष्ट्र शासनातर्फे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यात नांदगाव खंडेश्वराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यात आला. आपल्यासोबत आहे आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या खेळाडू मंजिरी अलोणे, जिने नुकताच शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळवला आहे. काय सांगाल ताई, एवढा मोठा राज्य शासनाचा पुरस्कार आपल्याला मिळाला, त्याबद्दल आपल्याला कसा आनंद झाला?
मला खूप आनंद होत आहे की मला एवढा मानाचा पुरस्कार भेटला त्याबद्दल.
अच्छा, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर्वात पहिले तर सदानंद जाधव सर आणि अमरदादा यांना thank you बोलते आणि माझ्या पॅरेंट्सला पण.
आता पुढचं टार्गेट तुमचं काय राहील?
पुढचं टार्गेट तर 2028 मधलं ऑलिम्पिक्स आहे, युथ गेम्स आहे, तर तेच.
कॅमेरामन ऋषिकेश चांदूरकरसह मी सागर सव्वालाखे, न्यूज 24 नेटवर्क, नांदगाव खंडेश्वर.